राज्यातील सर्व महिला भगिनींसाठी अत्यंत आनंदाची बातमी. महाराष्ट्र शासनाने आता महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी मोफत पिठाची गिरणी ही योजना 2025मध्ये चालू करायचा निर्णय घेतलेला असून ग्रामीण भागातील महिलांना स्वावलंबन बनवण्यासाठी सरकारने हे पाऊल उचललेलं आहे. तर आता बघा, या योजनेच्या माध्यमातून आपल्याला कशा प्रकारे लाभ मिळणार आहे, या योजनेसाठी लागणारा अर्ज कुठे आणि कसा करावा, त्याचबरोबर यासाठी पात्रतेच्या अटी काय आहेत, हे संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओ लाईक करायचा आहे. तर बघा, महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी आणि ग्रामीण भागात लघु उद्योगांना चालना देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने मोफत पिठाची गिरण 2025मध्ये सुरू केलेली आहे. योजनेअंतर्गत महिलांना शासनाकडून पीठ गिरण मिळणार असून त्याद्वारे त्या स्वतःचा व्यवसायसुद्धा करू शकणार आहेत. आता या योजनेचा मेन जर उद्देश जर बघितला आपण तो काय, तर ग्रामीण त्याचबरोबर शहरी भागातील महिलांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देणे, त्याचबरोबर महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याससुद्धा प्रोत्साहन दिले जाते. पीठ गिरणीसारखा घरगुती उद्योगातून महिलांना नियमित उत्पन्न मिळवून देणे, त्याचबरोबर समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना स्वावलंबन बनवणे ह्या योजनेचा महत्त्वाचा उद्देश असणार आहे. आता यामध्ये बघा, पात्रता निकष काय आहेत. अर्जदार महिला महाराष्ट्राची कायमची रहिवासी असणं आवश्यक आहे. डोमासिल सर्टिफिकेट म्हणजेच आपण कायम महाराष्ट्राचे रहिवासी असणं आवश्यक आहे. वय जर बघितलं आपण ते 18 ते 60 वर्षाच्या दरम्यान आपल्या अर्जदार महिलेचं वय असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आपल्याला बघितलं असेल तर ही योजना जी आहे ती SC ST प्रवर्गातील महिलांसाठी फक्त असणार आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 1,20,000 किंवा त्यापेक्षा कमी असणंसुद्धा आवश्यक आहे आणि अर्जदार महिलेच्या नावावर बँक खातं असणंसुद्धा आवश्यक आहे, अशी माहिती आपल्याला सांगण्यात आलेली आहे. हे आहेत पात्रतेचे निकष. त्याचबरोबर बघितलं आपण तर ऑनलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे की कसा करायचा ते पाहूया आणि त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट बघा काय आहेत. तर सर्वात पहिलं म्हणजे जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे आधार कार्ड, जात प्रमाणपत्र, उत्पन्नाचं प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, रेशन कार्ड किंवा 2 पासपोर्ट साईज फोटो आपल्याला असणं आवश्यक आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. त्याचबरोबर जर बघितलं आता अनुदान किती मिळणार हा सर्वांचा महत्त्वाचा प्रश्न असतो. तर ह्या योजनेसाठी सरकार गिरण खरेदी करण्यासाठी 90% अनुदान देते, तर 10% अनुदान हे लाभार्थी महिलेला स्वतः भरायचं आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. तर बऱ्याच ठिकाणी असा प्रश्न येतो की योजनेसाठी 100% अनुदान मिळणार का, तर नाही, सरकार इथं आपल्याला 90% अनुदान देणार आहे आणि 10% आपण स्वतः यामध्ये द्यायचं आहे. आता यासाठी लागणारी अर्ज प्रक्रिया काय आहे बघा, तर अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने न करता आपण पंचायत समिती, तालुका कार्यालय किंवा जिल्हा परिषद कार्यालयात अर्ज करू शकता. अर्ज फॉर्ममध्ये माहिती भरून आवश्यक कागदपत्र जोडावी. गिरण विक्रेत्याचे कोटेशन जोडणे आवश्यक आहे. पात्रतेची तपासणी करून अर्ज मंजूर झाल्यास अनुदान जे आहे ते लाभार्थ्याच्या बँक खात्यात जमा केलं जातं, याची आपण नोंद घ्यायचं आहे.
त्याचबरोबर जर बघितलं तर योजनेचे फायदे कसे आहेत बघा. महिलांना कमी भांडवलात व्यवसाय सुरू करण्याची ही संधी आहे. ग्रामीण भागातील गरजा पूर्ण करण्यासाठी घरगुती स्तरावर उत्पन्न वाढून आत्मविश्वास वाढेल. तसेच महिला स्वावलंबी बनल्यामुळे कुटुंबाच्या आर्थिक प्रगतीस हातभारसुद्धा लागला जातो. आता बघा, ह्या योजनेविषयी महत्त्वाचे विचारले जाणारे प्रश्न काय आहेत बघा. तर मोफत पीठ गिरण योजना कोणासाठी आहे? तर ग्रामीण व शहरी भागातील SC ST प्रवर्गातील महिलांसाठी आहे, ज्यांचं उत्पन्न 1,20,000पेक्षा कमी आहे. तर आपल्याला समजलं का, ही योजना ही संपूर्ण महिलांसाठी नसून किंवा कोणत्याही प्रवर्गातील महिलांसाठी नसून फक्त SC ST प्रवर्गातील महिलांसाठी आहे, याची आपण नोंद घ्यायचं आहे. आता खरंच मोफत गिरण मिळणार का? तर कसं आहे, शासन 90% अनुदान ह्यामध्ये देतं, वरले जे 10% आहे ते स्वतः आपण खर्च करावा लागतो. अर्ज कुठं करायचा? तर पंचायत समिती, तालुका कार्यालय किंवा जिल्हा परिषदमध्ये अर्ज करू शकता. आता दुसरा आणखी महत्त्वाचा प्रश्न, अर्जासाठी कोणते कागदपत्रे? आधार, जात प्रमाणपत्र, उत्पन्न प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र, बँक पासबुक, रेशन कार्ड आणि पासपोर्ट साईज फोटो. योजनेचा मुख्य उद्देश आहे कमी भांडवलात व्यवसाय सुरू करणे आणि महिलांना स्वावलंबन बनवणे. तर आपण बघितलं असेल, महिलांना स्वावलंबन बनवण्यासाठी महाराष्ट्र शासनाने लाडकी बहीण योजनासुद्धा चालू केलेली आहे. योजनेच्या माध्यमातून महिलांना दरमहा 1,500 रुपये दिले जातात. अशाच प्रकारे ही योजना चालू केली आहे, जेणेकरून महिला घरगुती ही गिरण चालू करून आपल्या कुटुंबाच्या आणि स्वतःच्या आर्थिक प्रगतीला हातभार लावेल. माहिती आवडली असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलचे जे व्हिडिओ आहेत ते आपल्या अन्य मैत्रिणीच्या ग्रुपमध्ये सुद्धा शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.